चला नमस्कार सर्वांना. मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात, टोटल 358 तुमच्या जागा आलेल्या आहेत. गट कची जागा आहेत, तुमचा अभ्यासक्रम काय आहे, कितीपर्यंत तुमचं वय आहे, त्याची पात्रता काय कुठल्या पदासाठी, आणि टोटल एक 25,000 बेसिक ते 1 लाखापर्यंत प्लस मध्ये तुमचं वेतन असणार आहे. ठीक आहे, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. माझा आवाज येते कमेंट करून द्या पटकन दिवशी. ठीक आहे, चला आवाज ऐकले, ओके. चला तर ह्या मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात आहे, LAST DATE कधी आहे ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका 21/8 ला तुमची जाहिरात आलेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आस्तीमुळे गट क संवर्गातील रिक्त पदाची सरळ सेवेने पदभरती करण्यासंदर्भात जाहिरात तुमची आलेली आहे. ओके, 20/8/2025 मान्यता दिलेली 358 एवढे पदभरती केली जाणार आहे. किती पद आहेत टोटल? तर 358 पदाची जाहिरात आहे. हा, ऑलरेडी जाहिरात आलेली आहे. 358 पदाची जाहिरात ही ऑलरेडी आलेली आहे. कल्पिता पिंपळे आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे उपायुक्त मुख्यालय. ठीक आहे, चलो ही तुमची जाहिरात. शेवट तारीख डिटेल दिलेली आहे, कधीपर्यंत तुमचे फॉर्म भरायचे, सगळी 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 डिटेल. ठीक आहे, गट क संवर्गातील टोटल पद आहेत. ठीक आहे, पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तुमच्या वेगवेगळ्या जागा आहेत, त्याचा स्केल दिलेला आहे. तर तुमचा फॉर्म भरायला 22 तारखेपासून सुरुवातच झालेली आहे, म्हणजे आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आज 5 वाजल्यापासून ते 12/9/2025 पर्यंत, म्हणजे 12 सप्टेंबर पर्यंत ही शेवटची तारीख आहे. किती? 12 सप्टेंबर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ही शेवटची तारीख आहे, 12 सप्टेंबर. पद कोणकोणते पद आहेत तर याच्यामध्ये पद बघा सगळे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यचं पद आहे, पेमेंट त्याचा S13चा स्केल आहे 35,400 बेसिक आहे, 1,12,400 हे त्यांचं बेसिक वेतन आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकचं आहे, कनिष्ठ अभियंता विद्युतचं आहे, लिपिक टंक लेखक जे फक्त तुमचं एक टायपिंग पाहिजे, मराठी 30 टायपिंग आणि इंग्रजी 40 टायपिंग तुमचं लिपिक टंक लेखकचं आहे, त्याचं जो काय स्केल आहे S6चा स्केल आहे त्याला 19,900 ते 63,200 एवढं त्या ठिकाणी तुमचं वेतन आहे. ह्या साईडला तुमच्या संख्या किती जागा आहेत त्या जागा डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्वेअर नावाचं, सर्वेक्षक नावाचं पद आहे, नळ कारागीर नावाचं पद आहे, प्लंबर ज्याला म्हणतो ते प्लंबर नावाचं पद आहे. त्याच्यानंतर फिटर नावाचं पद आहे, त्याच्यानंतर मिस्त्री नावाचं पद आहे, पंप चालक, अनुरेखक, वीज तंत्र इलेक्ट्रिशियन, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रामर हे पद आहे. त्याच्यानंतर बघा स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे या स्वच्छता निरीक्षक पदाचं तुमचा वेतन जो आहे S8चा स्केल आहे 25,500 ते 81,100 हा फक्त बेसिक स्वच्छता निरीक्षकसाठी आहे. ज्यांनी कोर्स केला असेल तर त्यांच्यासाठी आपली स्वच्छता निरीक्षकची बॅच उद्यापासून स्टार्ट होत आहे. संपूर्ण स्वच्छता निरीक्षकची बॅच आहे ती बॅच सुद्धा स्टार्ट होत आहे. चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशामक उद्यान अधीक्षक, लेखापाल, डायलिसिस तंत्रज्ञ आणि बालवाडी शिक्षिका एवढ्या या ठिकाणी तुमच्या वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती. अजून काही पद आहे तर तत्पूर्वी स्वच्छता निरीक्षक या पदाची आपली बॅच सुरू झालेली आहे, उद्यापासून स्टार्ट होणार आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षकचा जो काही तुमचा सिलेबस आहे आतापर्यंत मनपाला विचारला तो सिलेबस अधिकृतपणे जो नवीन सिलेबस आलेला आहे त्या नवीन अधिकृत सिलेबस नुसार तुमची स्वच्छता निरीक्षकची आपण बॅच सुरू केलेली आहे. तर फक्त 449 रुपये फीस आहे, 12 महिन्याची त्याची व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा बॅच जर जॉईन करायची असेल तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या प्रकारचा लोगो आहे आणि मराठीमध्ये जर तुम्ही असं श्री अकॅडमी टाकलं तरच आपलं ऍप येतं, इंग्रजीमध्ये ऍप येणार नाहीये, फक्त मराठीमध्येच आपलं ऍप आहे. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर हा नंबर दिलाय 9552629563 या नंबरला तुम्ही हाय पाठवू शकता व्हॉट्सअपला. आणि जी बॅच तुम्हाला तयारी करायची किंवा बॅच जॉईन करायची त्या बॅचचं नाव तिथं द्या, तुम्हाला ऍपची लिंक सुद्धा पाठवली जाईल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी आपण लिंक दिलेली आहे. चला मीनाक्षी आहे, thank you म्हणता, welcome. ही बॅच सुरू झाली. त्याच्यानंतर दुसरे काही पद आहेत, परिचारिका अधिपरिचारिका नावाचं पद आहे, त्याच्यानंतर प्रसाविक NM पद आहे, NM, त्यानंतर औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी नावाचं पद आहे, लेखापरीक्षक नावाचं पद आहे, विधी सहाय्यक अधिकारी नावाचं पद आहे आणि तारतंत्री वायरमन नावाचं पद आहे, ग्रंथपाल नावाचं पद आहे, त्याचं पेमेंट सुद्धा S13चा त्याला स्केल आहे, एक 35,400 ते 1,12,400 एवढं पेमेंट आहे. आणि टोटल तुमच्या जागा 358 आहे. किती आहेत? सगळ्या जागा 358 आहेत. आणि आपला जर टेलिग्रामचा ग्रुप तुम्ही अजूनही जॉईन नसेल केला तर टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामच्या ग्रुपची तुम्हाला लिंक दिलेली आहे, कारण ही जाहिरात ऑलरेडी आपण टेलिग्रामच्या ग्रुपवर दिलेली आहे, एकदा चेक करून घ्या सर्वांनी. ठीक आहे. आता तुम्हाला अर्ज करायला आजपासून सुरुवात झाली, आज 5 वाजल्यापासून अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. तर तुमची 12 सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. शेवटची तारीख तुमची 12 सप्टेंबर आहे आणि एक्झाम जे असणार आहे ते एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. एक्झाम कधी आहे, तुमचं हॉल तिकीट कधी आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन आहे, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला जे काही नवीन अपडेट असेल ते सगळे आपल्या चॅनलला मिळते. आता ह्या जागा दिल्या तुमच्या पदानुसार, कनिष्ठ अभियंता त्या पदाच्या जागा आहेत, तुमच्या कास्टनुसार जागा इथं दिलेल्या आहेत. ठीक आहे, एक सेकंद हा, बघा तुमच्या कास्टनुसार इथं जागा दिलेल्या आहेत. अजा म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा अ दिलंय, विजा ड दिलंय, NT B, NT C, NT D दिलेला आहे, विमा प्र, ठीक आहे, इथं ओबीसी दिलेला आहे, SCBC दिलेला आहे, EWS दिलेला आहे, खुला दिलेला आहे आणि एकूण संख्या तुमच्या पदाच्या दिलेल्या आहे, तुमच्या पदानुसार किती जागा आहेत ते दिलेलं आहे आणि तुमची पात्रता बघूया. आता ह्या जागा तुम्हाला पाहू शकता तुम्ही, ठीक आहे, बघून घ्या, कारण ऑलरेडी मी टेलिग्रामला ही जाहिरात दिलेली आहे. त्याच्यासोबत तुमची पात्रता महत्वाची आहे की कोण कुठल्या पदासाठी फॉर्म भरू शकतो ती पात्रता आपण पाहूया. ओके, चलो, भरपूर एक 27 महत्वाचे पद आहेत वेगवेगळ्या पदाचे आणि सगळ्या ज्या जागा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या जागा तुमच्या क्लास 3च्या आहेत. क्लास 2 चे यातली कुठलाच पोस्ट नाहीये किंवा क्लास 4 चे नाही, सगळ्या क्लास 3च्या आणि चांगल्या वेतनच्या चांगल्या पगाराच्या ह्या सगळ्या नोकऱ्या आहेत. ओके, थोडंसं घेऊया वरती, हे PDF आहे. ओके, चला, पदाचे नाव सहाय्यक विधी अधिकारी दिलेले आहे गट क चं, त्याची पात्रता आपण घेऊया. वर जे काही पद दिले त्याच्यामध्ये जागाची संख्या कमी करायची वाढवायची असेल तर तो अधिकार सर्वश्री आयुक्तांना दिलेला आहे. आता इकडे तुमची बघा मंजूर सेवा प्रवेश नियमानुसार शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. इकडे तुमचं पद दिलेलं आहे, इथं कुठल्या पदासाठी जागा आहे ते पद दिलेलं आहे आणि इकडे तुमची त्या ठिकाणी काय दिली पात्रता दिलेली आहे, शैक्षणिक पात्रता, कुठल्या पदासाठी कुठली शैक्षणिक पात्रता आहे. तर सगळ्यात अगोदर आपण एनी ग्रॅज्युएशन वालं, आता हे जर पहिलं आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क जे आहे श्रेणी 3चं, तर याची पात्रता काय आहे, तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्यची सिव्हिल अभियांत्रिकी पदवी पाहिजे. ठीक आहे, इथं डिप्लोमा चालणार नाहीये. त्याच्यानंतर नेमणुकीनंतर 3 वर्षामध्ये त्यांना कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. बघा, म्हणजे तुमच्याकडे 3 वर्षानंतर नेमणुकीनंतर तुम्हाला कनिष्ठ अभियंता जी काही व्यावसायिक परीक्षा आहे ती उत्तीर्ण झालेलं पाहिजे किंवा करावी लागणार आहे आणि मराठी भाषेचं तुमच्याकडे ज्ञान असणं आवश्यक. आता दुसरी जी आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्यची, त्याला सिव्हिल आणि वॉटर मॅनेजमेंट इंजिनिअरिंग असेल, सिव्हिल आणि एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंग, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग आणि कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी हे सगळे यासाठी पात्र आहेत. त्यानंतर पुढचं कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलचा आहे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमची मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेली पदवी पाहिजे तुमच्याकडे, बस एवढंच आहे. त्याच्यानंतर इकडं ठीक आहे, हा वरच ते ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग वाले, प्रोडक्शन इंजिनिअरिंग आणि इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग वाले फॉर्म भरू शकतात. जसं वरती होतं सेम तसंच आहे. त्याच्यानंतर तुमची लिपिक टंकलेखक बघा, लिपिक टंकलेखकासाठी काय पात्रता आहे सेम तुमचे बघा, लिपिक टंकलेखक गट क चं पद आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, कुठलीही तुमच्याकडे पदवी पाहिजे, बी असेल, बीकॉम असेल किंवा बीएससी असेल, कुठलीही पदवी चालते. त्याच्यानंतर तुमच्याकडे मराठी टायपिंगचं 30चं सर्टिफिकेट पाहिजे, त्याच्यासोबत तुमच्याकडे इंग्रजीचं 40चं सर्टिफिकेट पाहिजे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, कारण दहावीला तुला कोणताही तुमचा मराठी माध्यमातला किंवा एखादा मराठी विषय असला पाहिजे, एवढंच आहे. सर्वेअर किंवा सर्वेक्षक नावाचं पद आहे, इथं सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी का, सिव्हिल इंजिनिअरचा ज्याने कोणी डिप्लोमा केलाय तो सुद्धा चालतो, बस तेवढंच आहे. नळ कारागीर प्लंबर नावाचा आहे, दहावी पास असेल तरी चालतंय. त्याच्यानंतर तुम्ही ITI केलेला असावा नळ कारागीरमध्ये आणि तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव असं दिलेला आहे. फिटर नावाचं आहे सेम, 10वी पास, तुमच्याकडे फिटरचा तो काय ITI त्याचं प्रमाणपत्र पाहिजे आणि 3 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे. मिस्त्री सेम सेम सेम, पंप चालकला सुद्धा सेमच पात्रता आहे. इथं फक्त अनुरेखक गट क जे आहे महाराष्ट्र राज्य म्हणजे तुमची 12वी पास पाहिजे. त्याच्यासोबत तुमच्याकडे शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे ITI चा अनुरेखक व तत्सम अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. जर ITI नसेल तर त्या रिलेटेड जो काही अभ्यासक्रम आहे, जो कोर्स आहे तो केलेला तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. वीज तंत्रीवाल्याला 10वी पाहिजे आणि तुमच्याकडे ITI पाहिजे, वीज तंत्री अभ्यासक्रम पूर्ण केलेला आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. ठीक आहे, हे अनुभववाले सगळे आता विदाऊट अनुभववाले आपण बघूया कुठले आहेत. तर स्वच्छता निरीक्षक बघा, स्वच्छता निरीक्षक मध्ये तुमची इथं थोडीशी पात्रता बघा. स्वच्छता निरीक्षक आरोग्य सेवा, ठीक आहे, सार्वजनिक आरोग्य सेवा मान्यता प्राप्त विद्यापीठ कुठलीही पदवी पाहिजे आणि स्वच्छता निरीक्षक पदविका तुम्ही उत्तीर्ण झालेले असावे. जो काही डिप्लोमा आहे स्वच्छता निरीक्षक तो तुमच्याकडे पास झालेला पाहिजे आणि मराठी भाषेचे तुमच्याकडे ज्ञान पाहिजे. या अटी आहेत. स्वच्छता निरीक्षक चांगलं त्याला वेतन आहे. त्यानंतर यंत्र चालक चालकसाठी आहे, बघूया आपण एनी ग्रॅज्युएशन वाल्या कोणकोणते ते पण बघूया एकदा. अग्निशामक गट क दिलेला आहे, तुमची SSC pass पाहिजे आणि अग्निशामकचा जो काही अभ्यासक्रम आहे तो तुम्ही पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. शारीरिक पात्रता 165 सेंटीमीटर तुमची उंची असावी. तुम्ही महिला असाल तर 162 तुमची सेंटीमीटर उंची पाहिजे. पुरुषांसाठी छाती 181 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवत आली पाहिजे.
आणि वयोमर्यादा आहे, उमेदवाराचे वय 30 वर्षापेक्षा अधिक नसोय, असं कशासाठी आहे? या अग्निशामकसाठी आहे. ST भरती संदर्भामध्ये शिंदे आहेत. ST भरतीची जाहिरात 13 सप्टेंबर नंतर येणार आहे. तुम्हाला ST भरतीची जर बॅच जॉईन करायची असेल तर ती पण सुरू झालेली आहे. आपला नंबर जो दिलेला आहे 9552629563, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, आता ही संपूर्ण जाहिरात बघून घ्या. बालवाडी शिक्षिका म्हणून आहे बघा, ज्या कुठल्या महिला असतील त्यांच्यासाठी महत्वाचं पद आहे. हे सुद्धा श्रेणी 3चं म्हणजे ग्रुप सीचं क्लास 3चं पद आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक आणि माध्यमिक उच्च शिक्षण, माध्यमिक म्हणजे तुमचं या ठिकाणी SSC म्हणजे 12वी पास झालेली पाहिजे. त्याच्यासोबत तुम्ही शासनमान्य बालवाडी टीचर्स नावाचा कोर्स आहे, तो कोर्स तुम्ही पास केलेला असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असो, याला सुद्धा चांगली पेमेंट आहे. बालवाडी शिक्षिका बघा, तुमच्या कोणी असेल महिला तर त्या बालवाडी शिक्षिका महत्वाचा कोर्स आहे, चांगला आहे. ठीक आहे, त्यानंतर परिचारिका, अधिपरिचारिका, त्याला GNM म्हणतो आपण, तर यांचं सुद्धा SSC पाहिजे आणि तुमच्याकडे तो नर्सिंगचा जो कोर्स आहे, डिप्लोमा आहे, तो झालेला असावा. संबंधित विषयात तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यासोबत तुमचं नर्सिंग काउन्सिलची नोंदणी सुद्धा झालेली असावी. औषध निर्माता फार्मसीवाल्यांसाठी आहे. ओके, लेखा परीक्षक बीकॉम वाल्यांसाठी आहे. पदव्युत्तर पदवी किंवा पदव्युत्तर वाणिज्य शाखेचं आहे, बीकॉम वाल्यांसाठी आहे, अनुभवाची आवश्यकता नाहीये. सहाय्यक विधी अधिकारी लॉ वाल्यांसाठी आहे, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तारतंत्री वायरमॅन ITI वाल्यांसाठी आहे. ठीक आहे, आता तुमची जे काय वेगवेगळी पात्रता ऑलरेडी दिलेली आहे बघून घ्या, आपल्या टेलिग्रामला सुद्धा दिलेली आहे. फीस ओपनचे उमेदवारांना 1000 रुपये फीस आहे, कास्ट मधल्या सगळे उमेदवारांना 900 रुपये फीस आहे. जर कोणी माजी सैनिक असेल, फॉर्म भरायचा असेल तर माजी सैनिकाला शुल्क नाहीये बरं का, फी नाहीये. माजी सैनिक फ्री मध्ये फॉर्म भरू शकतो. थोडं खाली घेऊ. ठीक आहे, अभ्यासक्रम टेक्निकल दाखवतो एक सेकंद हा. बघा तुमचं वय दिलेलं आहे इथं, कमीत कमी जास्तीत जास्त वय दिलेलं आहे सगळ्या पदासाठी. फक्त अग्निशामक जे काय टेक्निकल पद आहे त्याला वेगळं दिलेलं आहे. बघा, कमीत कमी ओपनचे आहेत तर 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष. कास्टमध्ये असाल सुद्धा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत. ठीक आहे, त्यानंतर माजी सैनिक तुमचा जो काय सेवा कालावधी झालेला आहे तो सेवा कालावधी सोबत तुम्हाला अधिक 3 वर्ष ही तुमचं वयाची अट आहे. तुम्ही भूकंपग्रस्त आहात, दिव्यांग आहात, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त असाल तर 45 वर्षापर्यंत फक्त जे अंशकालीन उमेदवार आहेत, अंशकालीन उमेदवारांचं वय हे 55 वर्षापर्यंत आहे. अंशकालीन वाले किती? 55 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात.
हा, समांतर आरक्षण सगळ्या तुमचं स्पोर्टचं असेल, तुमच्या जागेनुसार तुम्हाला आरक्षण आहे. जिथं जागात नसेल तुमची तर आरक्षणाचा तिथं फायदा होत नाही. ओके, याची काय आवश्यकता नाही. तुमचं परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे इथे बघा. आता कोणकोणत्या परीक्षा आहे? कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिक, ठीक आहे, विद्युत सर्वेअर, फिटर, प्लंबर, मिस्त्री, चालक, संगणक, स्वच्छता निरीक्षक, उद्यान सहाय्यक, विधी अधिकारी, वायरमॅन, ग्रंथपाल. परीक्षेचं स्वरूप आणि गुणांकाची पद्धत खालीलप्रमाणे दिलेली आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुमचा मराठीचे तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे नंबर ऑफ क्वेश्चन 2 क्वेश्चन, ठीक आहे, नंबर ऑफ क्वेश्चन मराठी 2 क्वेश्चन, number of question दिले 15, ठीक आहे, म्हणजे 30 मार्क. म्हणजे तुम्हाला एका क्वेश्चनला मार्क ऑफ क्वेश्चन, एका क्वेश्चनला 2 मार्क दिलेले आहेत. 15 क्वेश्चन मराठीचे आहेत, जनरल नॉलेजचे 15 क्वेश्चन आहेत, ठीक आहे, इंग्रजीचे 15 क्वेश्चन आहेत आणि रिझनिंगचे 15 क्वेश्चन, असे तुमचे एकूण 60 क्वेश्चन तुम्हाला आहेत आणि 120 मार्क आहेत 60 क्वेश्चनला. आणि टेक्निकल जो सब्जेक्ट आहे तुमचा, ठीक आहे, टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला 40 प्रश्न, असे तुमचे एकूण 80 प्रश्न, हे 80 मार्क, म्हणजे टोटल हे तुमचे 120 मार्क आणि हे तुमचे 80 मार्क, असे टोटल 200 मार्क आणि 100 प्रश्न हा तुमचा सिलेबस आहे. सेम सगळ्या पदासाठी दिलेला आहे. जे तुमचं वेगवेगळं टेक्निकल आहे त्या टेक्निकल नुसार तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला मार्क आहेत. आणि आपली स्वच्छता निरीक्षकची बॅच उद्यापासून सुरू होत आहे. ज्यांना बॅच जॉईन करायचं असेल तर त्यांनी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, लेखापाल, लेखापरीक्षक या पदासाठी सेम आहे, सेमच, फक्त त्यांचा अकाउंट जो सब्जेक्ट आहे त्याला 40 प्रश्न 80 गुण आहेत, 200 प्रश्न 200 गुण आहे, 100 प्रश्न सेम आहे. ठीक आहे. हा एक हा नंबर आहे 95 52 62 95 63. आता स्वच्छता निरीक्षक बॅच मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? त्या बॅच मध्ये तुम्हाला जो काही प्रत्येक घटक आहे त्या घटकची PDF मिळणार आहे, त्याच्यासोबत त्याची नोट्स, त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यावरती जेवढे काही MCQ असतील ते सगळे MCQ तुम्हाला मिळणार आणि सगळे तुम्हाला आपल्या ऍपमध्ये सुद्धा मिळतील, वैयक्तिक तुमच्या व्हॉट्सअपवर सुद्धा त्याची PDF मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अग्निशामक वाल्यासाठी सेम आहे, फक्त त्यांचं टेक्निकलचे 20 प्रश्न आहेत 40 गुणासाठी, असे 100 प्रश्न दिले आहेत त्यांना. मराठी, इंग्रजी, जनरल सायन्स आणि तुमचं रिजनिंग कंपल्सरी ठेवलेलं आहे. त्यानंतर लिपिक टंकलेखक वाल्यासाठी सेम आहे. लिपिक टंकलेखकला काय आहे तर त्यांना टेक्निकलचं काहीच नाही. 25 प्रश्न मराठी, 25 इंग्रजी, 25 सामान्य, 25 GS असे टोटल त्यांना 100 प्रश्न आणि 200 गुण आहे. कोणासाठी? लिपिक टंकलेख या पदासाठी आहे बरं काय. हो चलो ठीक आहे, झाली तुमची सगळी माहिती झालेली आहे, फीस झालेली आहे, सगळी सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळालेली आहे. पदाची संख्या दिलेली आहे, निवड सूची दिलेली आहे, हा तुमची निवड फायनल आहे. ठीक आहे, इथं बघा तुमचं फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे क्लिक करून. ठीक आहे, मग तुम्हाला OTP तुमचा पासवर्ड तयार होईल. आणि शेवटची तारीख बघा 12 सप्टेंबर शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची. फॉर्म भरायला आज सुरुवात झालेली आहे 22 ऑगस्ट 2025. स्वच्छता निरीक्षकची आपली बॅच सुरू झाली. कोणाला जॉईन करायचं असेल तर हा नंबर आहे 9552629563, याला हाय पाठवा आणि स्वच्छता निरीक्षक बॅच म्हणा. स्टार्ट बॅच 23 ऑगस्ट उद्यापासून बॅच सुरू होत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही महत्वाचे नवीन बघा याचा नवीन जो अभ्यासक्रम आहे त्या नवीन अभ्यासक्रमानुसार तुमची संपूर्ण बॅच असणार आहे. बॅचचा जो कंटेंट आहे तो कंटेंट, त्याच्यासोबत त्याच्यावर तुम्हाला MCQ आणि त्याची टेस्ट सिरीज, एवढ्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त 449 रुपयांमध्ये मिळणार आहेत आणि पहिल्या 100 जणांसाठीच असणार आहे. नंतर याची फीस 1-1,500 होणार आहे. ठीक आहे, चला थांबतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक ऑलरेडी मी दिलेली आहे, तो जॉईन करून घ्या. थांबतोय.